आपला निवडणूक आयोग, त्याचे भलतेच उद्योग. एक गाव बारा भानगडी चित्रपटाने निळू फुले यांना कलाकार बनविले. टी एन शेषन यांनी निवडणूक आयोगाला लोकशाहीतील ब्रह्मास्त्र बनविले. मात्र आता निवडणूक आयोगाने जगातील सर्वात मोठ्या लोकशाही मंदिराला भानगडींचे केंद्र केले. सत्ता मिळताच राज्यघटना, संविधान, सार्वभौमत्व, गुरुजन, आईवडिलांना स्मरण करून शपथा घेतल्या जातात. शपथांचा आवाज विरत नाही तोच भानगडी सुरू होतात. अशा बाजार बसव्यांचा बंदोबस्त करायला हवा. निवडणूक आयोगाच्या भानगडी वाचल्या तर महाकाव्य निर्माण होईल. भानगड क्रमांक एक, संगणक अचूक व वेगवान समजले जाते. निवडणूक यंत्रे बोगस व चुकीची मतदार संख्या दर्शवतात. लोकशाहीला घातक आहे. भानगड क्रमांक दोन, संगणकीय मतदार यंत्रणेला वेगवान बनविण्याऐवजी रात्री दहा ते अकरा वाजेपर्यंत मतदान करून घेतले जाते. त्यांचे मोजमाप आयोगाकडे नाही. भानगड क्रमांक तीन, C C T V recording संगणकीय प्रणालीमध्ये अविभाज्य भाग आहे. मात्र फुटेज द्यायला आयोग तयार नाही. नेमकं लफडं काय आहे? भानगड क्रमांक चार, लोकसभा मुंबई उत्तर पश्चिम दोन वेळा मतमोजणीत मशाल जिंकली जाहीर करूनही तिसऱ्या वेळी टोळीवाले विजयी झाले कसे? भानगड क्रमांक पाच, लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसमध्ये मुंबई, कोकण, ठाण्यामध्ये रात्री दहा अकरा वाजेपर्यंत मतदान झाले. ते नेमके कोणाला झाले व कसे झाले? मतदानाची प्रक्रिया पाच वाजेपर्यंत संपवायला हवी. हे निवडणूक आयोगाला मान्य आहे काय? भानगड क्रमांक सहा, निवडणूक आयोगाला चिन्ह वाटता येते, मात्र दुसऱ्या पक्षाचे काढून देता येत नाही. पक्ष वाटण्याचे कंत्राट त्यांना दिले कोणी? भानगड क्रमांक सात, शिवसेनेने काही लाख प्रतिज्ञापत्रे आयोगाला सादर केली. ती सर्व तपासण्याऐवजी कोणाच्या मांडीखाली दडपली गेली? मतदार आयोगाने सांगायला पाहिजे. भानगड क्रमांक आठ, शिवसेना स्वर्गीय बाळासाहेबांनी स्थापन केली. मंदिरातला प्रसाद नाही कोणाच्याही हातावर ठेवायला. चोरांना प्रसाद दिला जात नाही. भानगड क्रमांक नऊ, आमदार राज्याबाहेर पळविले गेल्यानंतर राज्यपाल शिरजोर झाले. ठाकरेंना राजीनामा देण्यास भाग पाडले. राजीनामा ठाकरेंनी दिला नाही, हे घटनाबाह्य होय. भानगड क्रमांक दहा, शेवटचा पर्याय ए बी फॉर्मवर प्र पक्षप्रमुखाची सही असते. ती तपासून विचारात घेतली नाही. घटनेचा मजबूत कॉलम हे ए बी फॉर्मच आहे. भानगड क्रमांक अकरा, निवृत्तीनंतरचा विचार करून चाटुगिरी करणाऱ्यांना घटनात्मक पदावर बसवता कामा नये. यांना लोकशाही मंदिरात लाथा घालायला हव्यात. भानगड क्रमांक बारा, यांचे कारनामे रोजच उघडे पडतात. हे घोंगडे किती दिवस भिजत ठेवायचे? मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.